दोन हजार पंचवीस मध्येही कासारी नदीला महापूर. कोल्हापूर अणुस्कुरा राजापूर तसेच मलकापूर अणुस्कुरा राजापूर मार्गावरील वाहतूक बंद. गेली दोन ते तीन दिवस सतत कोसळणाऱ्या मुसळधार पावसाने सर्वत्र पूरस्थिती निर्माण झाली आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील शाहूवाडी तालुक्याच्या दक्षिणेकडील कासारी नदी पात्राबाहेर पडून वाहत आहे. त्यामुळे सर्वत्र पूरस्थिती निर्माण झाली आहे. कोल्हापूर अणुस्कुरा राजापूर मार्गावर पाणी साचल्याने वाहतूक बंद आहे. या मार्गावर बाजारभोगाव, माळापुडे, पेंढाकळे, करंजपेन, कांटे, बरकी, मोसम व अणुस्कुरा फाटा इत्यादी ठिकाणी पुराच्या पाण्याने मार्ग बंद झाला आहे. तसेच मलकापूर अणुस्कुरा राजापूर मार्गही पाणी भरल्याने बंद झाला आहे. या मार्गावर हॉटेल गारवा अणुस्कुरा फाटा इथे पाणी साचल्याने वाहतूक ठप्प आहे. शिवाय बाजारभोगाव ते पडसाळी हाई मार्ग अनेक ठिकाणी पाणी आल्याने बंद आहे. तत्पूर्वी अणुस्कुरा घाटात दरड कोसळल्याने घाटमार्गही काही काळ बंद होता. दरड हटवण्याचे काम प्रशासनाकडून तात्काळ कार्यवाही झाल्याने अणुस्कुरा घाटातील वाहतूक चालू करण्यात आली होती. परंतु आता इतर मार्गावर पाणी असल्याने हाही मार्ग वाहतुकीसाठी बंद राहणार आहे. श्रावण महिन्यात पूर येणारी कासारी नदीची ही प्रथमच वेळ आहे. प्रशासन मात्र अलर्ट राहून योग्य त्या सूचना देत आहे. तहसील कार्यालय शाहूवाडी, तहसील कार्यालय पन्हाळा यांच्याकडून वारंवार पूरस्थितीबाबत खबरदारी घेण्याच्या सूचना देण्यात येत आहेत. प्रश प्रवाशांनी पूरस्थितीत काळजी घ्यावी. पुराच्या पाण्यात वाहने चालवू नयेत. पूरस्थितीत अडकलेल्या लोकांना सहकार्य रा सहकार्य करावे, सतर्क राहावे, गरजूंना मदत करावी असे आवाहन बहुजन न्यूजकडूनही आपणा सर्वांना करण्यात येत आहे. Bahujan news, Anil Kamble.